आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, मराठी बातमी आपल्या हक्काची.
जिल्हापरिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी मतदानाची केली जनजागृती. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक कन्या शाळा व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संयुक्तिक मतदार जनजागृती फेरी काढण्यात आली. मतदार जनजागृती फेरीचे नियोजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी देत लेझिम व ढोल ताशाच्या गजरात परिसर दणाणून टाकला होता. या जनजागृती फेरीचे नियोजन सुभाष गुहाडे, भगवानराव राऊत, बापूराव कदम, राजू लांडगे, विश्वनाथ बनसुडे आणि मिलिंद माटे आदी केंद्रस्तरीय अधिकारी यांच्या पुढाकारातून काढण्यात आली. सदरील मतदार जनजागृती फेरीस ज्येष्ठ शिक्षक शंकर खिस्ते, मुंजा खिस्ते व मुख्याध्यापक श्री राठोड यांचे सह विशेष सहकार्य लाभले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी बोरीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.